नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्याला माहिती आहे, आपण मालिका घेऊन आलेलो आहोत गुरु परिवर्तनची. एक मे दोन हजार चोवीस पासून गुरु वृषभ राशीमध्ये येत आहे आणि गुरु हा एक वर्ष एका राशीमध्ये राहतो हे आपल्याला माहिती आहेच. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत सिंह रास आणि वृश्चिक रास या दोन राशींना येणारं वर्ष आहे. एक मे दोन हजार चोवीस पासून ते पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत साधारण वर्ष कसं जाणार आहे ह्याचा आपण अभ्यास करायचा आहे. सिंह रास आणि वृश्चिक रास जे असतील त्या लोकांना तुम्ही शेअर सुद्धा करू शकता आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल जर काही शंका असेल, काही प्रश्न असतील तरी सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. शक्यतो व्हॉट्सअप केलेला बरं पडेल, कारण त्या त्याच्यावरती तुम्ही प्रश्न लिहून पाठवून देऊ शकता. त्यानंतर आम्ही तुम्हाला त्यामध्ये असलेले त्रोटक फल, अनिष्ट ग्रहमान, उत्तम ग्रहमान आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं आणि त्याच्यावरचे उपाय आणि ते सुद्धा शांतीशिवाय असे आम्ही तुम्हाला व्यवस्थित लिहून पाठवून देतो. वळूया आपल्या व्हिडिओकडे. सिंह राशीला एक मे पासून चोवीस सालापासून वर्ष कसं जाणार आहे. पहिल्या स्थानामध्ये पाच अंक आहे म्हणून चंद्र आहे, राशी कुंडली मांडलेली आहे. सिंह राशीमध्ये चंद्र आहे. गुरु वृषभ रास म्हणजे याचा अर्थ दहाव्या स्थानामध्ये हा गुरु सिंह राशींच्या मध्ये आलेला आहे. दहावं स्थान हे कर्मस्थान आहे, व्यवसाय उद्योगाचं स्थान आहे, वडिलांचं स्थान आहे. सर्व सर्व दृष्टीनं बघायला गेलं तर दहाव्या स्थानातला असलेला गुरु हा तुम्हाला व्यवसायामध्ये उत्तम प्रगती देणार आहे सिंह राशीच्या लोकांना. त्यामुळे धाडसांनी व्यवसाय सुरुवात करा, नक्कीच चांगलं होईल. त्यानंतर कर्मस्थान आहे. कर्म तुम्ही कर्म म्हणजे तुम्ही स्वतःची ड्युटी तुम्ही पूर्ण वर्षभर चांगल्या पद्धतीनं निभावून जाऊ शकणार आहे. त्यामुळे हा गुरु तुम्हाला दहाव्या स्थानात असल्यामुळे अत्यंत शुभ फलदायी आहे. या गुरुची दृष्टी धनस्थानावरती पडते सिंह राशीच्या, त्यामुळे पैशाची धनाची चिंता वर्षभर करायची आवश्यकता भासणार नाहीये. शिवाय कौटुंबिक सुख सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं लाभणार आहे. गुरुची दृष्टी चतुर्थ स्थानावर सुद्धा पडते, सुखस्थान आहे. वाहन प्राप्ती, प्लॉट, घर खरेदी इत्यादी तुम्ही चांगल्या पद्धतीने घेऊ शकता. अं, चांगले योग तुमच्या कुंडलीमध्ये आहेत घर खरेदीचे वगैरे, प्लॉट खरेदीचे. त्यानंतर या गुरुची दृष्टी सहाव्या स्थानावरती पडते. सहावं स्थान शत्रूचं स्थान, नोकरीचं स्थान गणलं जातं. तर तुम्हाला चांगली नोकरी, चांगला म्हणजे तुम्हाला चांगली नोकरी मिळण्याचे आणि तुम्हाला मनपसंत नोकरी मिळण्याचे योग आहेत. कारण दहाव्या स्थानात गुरु आणि सहाव्या स्थानावरती पूर्ण नवपंचम गुरुची दृष्टी पडते आहे. त्यामुळे हा गुरु तुम्हाला म्हणजे तुम्हाला नोकर नोकरांचं सुख, कामगारांचं सुख सुद्धा तुम्हाला देणार आहे. म्हणजे कोणाच्या कंपनीमध्ये स्ट्राईक वगैरे या गोष्टी किमान ह्या वर्षभर होणार नाहीयेत. शिवाय हा गुरु कोणत्या राशीचा स्वामी आहे? धनुरास आणि मीन रास. धनुराशीचा राशी स्वामी आहे. पाचव्या स्थानामध्ये हा गुरु आहे, पंचमेश दशमामध्ये असं आपण म्हणू शकतो. संतती सुख, संततीचं शिक्षण या सर्व गोष्टी तुम्हाला उत्तम प्रकारे ह्या वर्षभर तुम्हाला अनुभवायला येतील. मुलं तुमची नंबर काढतील परीक्षेमध्ये, त्याबद्दल काही शंका नाही, कारण गुरु तुमच्यावरती मेहरबान आहे. पंचमेश दशम स्थानामध्ये आहे. अष्टमेश गुरु, ज्यांची तब्येत वगैरे सुद्धा जर खराब असेल तर किमान हे एक वर्ष तुमची तब्येतीला किंवा तुमच्या आयुष्याला काही अडचण येणार नाही. देवधर्म करा, दत्ताची उपासना करा. अष्टमेश गुरु दशम स्थानामध्ये आहे. अध्यात्माच्या मार्गी लागा, नक्कीच तुम्हाला यामध्ये यश चांगल्या पद्धतीनं लाभणार आहे. वळूया आपल्या वृश्चिक राशीकडे. वृश्चिक रास म्हणजे आठ अंक पहिल्या स्थानामध्ये येतो. आपल्याला माहिती आहे ज्यांची रास वृश्चिक असती त्यांचा चंद्र हा वृश्चिकेमध्ये वृश्चिक राशीमध्ये असतो आणि चंद्र हा वृश्चिक राशीमध्ये नीचेचा समजला जातो. त्यामुळेच थोडा त्यांच्या मानसिकतेमध्ये, मनामध्ये हा वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये गोंधळ असतो, थोडी कटुता असती, थोडे चिडचिडेपणा असतात, शांत पण असतात आणि रागीट पण असतात. म्हणजे असे दोन्ही गुण त्यांच्यामध्ये आलेले असतात. हा गुरु आता कुठल्या सप्तम स्थानामध्ये त्यांच्या येत आहे आणि ह्या गुरुची सप्तम स्थानामध्ये असल्यामुळे विवाह इच्छुक जे वृश्चिक राशीचे मुलं किंवा मुली आहेत अशा लोकांचं विवाह या वर्षी ठरण्याचे भरपूर चान्सेस आहेत. त्यामुळे चांगले प्रयत्न करा, तुम्हाला यश त्याच्यामध्ये नक्कीच मिळणार आहे. या गुरुची दृष्टी कुठे आहे? अकराव्या स्थानावरती आहे. अकरावं स्थान हे मित्रांचं स्थान आहे, त्यानंतर लाभस्थान आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच हा गुरु शुभ फलदायी असणार आहे. तुमचे शत्रू किंवा तुमचे प्रतिस्पर्धी या ठिकाणी नामोहरम असणार आहेत आणि तुम्ही योग्य पद्धतीनं त्यांना हँडल करून त्यांचा सुद्धा पराभव तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता. तसेच या गुरुची दृष्टी प्रथम स्थानावरती सुद्धा आहे. तुमचं व्यक्तिमत्व आणखीन जेवढा आतापर्यंत आहे त्याच्यापेक्षा चांगलं उज्ज्वल व्यक्तिमत्व तुमचं होणार आहे. नक्कीच या गोष्टीचा फायदा उठवायचा आहे. अध्यात्माची आवड तुम्हाला या दरम्यान लागण्याची खूप शक्यता आहे. या गुरुची दृष्टी तिसऱ्या स्थानावरती येते.
पराक्रम स्थानावरती ही दृष्टी येते. पराक्रम स्थानावरती गुरुची दृष्टी म्हणजे तुम्ही चांगल्या पद्धतीनं जर कोण शिक्षक, उच्च शिक्षण जर कोण घेत असतील या राशीचे लोक, तर त्यामध्ये पराक्रम गाजवून त्या शिक्षण पूर्ण होऊ शकतं. म्हणजे त्यांचा शिक्षणामध्ये पहिला नंबर येऊ शकतो. जे सर्वांना अशक्य आहे ते शक्य वृश्चिक राशीचे लोक सध्या करून शिक्षणामध्ये दाखवू शकतात, उच्च शिक्षणामध्ये. तुम्हाला जर तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न, शंका असतील तर तुम्ही आम्हाला प्रश्न पाठवू शकता. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आपले लवकरच आता दहा के पर्यंत सबस्क्रायबर होत आहेत. सर्व व्ह्युअर्सना आणि सबस्क्रायबरना खूप खूप धन्यवाद. नमस्कार.